नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं GK वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत ICDS anganwadi मुख्यसेविका सराव प्रश्नसंच. मित्रांनो, 14 फेब्रुवारीपासून तुमची एक्झाम सुरू होत आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माझ्यासोबत सोबत तुम्ही पण प्रश्नांची उत्तरे सोडवण्याचा प्रयत्न करा. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला आता वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, राष्ट्रीय महिला कोषचा प्राथमिक केंद्रबिंदू कोणता आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 महिलांचे आरोग्य, 2 महिला रोजगार, 3 महिला शिक्षण, 4 महिला उद्योजकता. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 महिला रोजगार. चला आता पुढचा प्रश्न पाहू. गर्भवती आणि स्तनपान देणाऱ्या महिलांचे पोषण आणि आरोग्य स्थिती सुधारण्यावर कोणता कार्यक्रम भर देतो? आणि याचे ऑप्शन आहे 1 प्रधानमंत्री मातृवंदना योजना, 2 प्रधानमंत्री फसल विमा योजना, 3 बाल शक्ती योजना, 4 राष्ट्रीय आरोग्य अभियान. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 प्रधानमंत्री मातृवंदना योजना. चला आता पुढचा प्रश्न पाहू. जननी सुरक्षा योजनेचा उद्देश आहे. आता याचे ऑप्शन आहे 1 महिलांसाठी घरे उपलब्ध करून देणे, 2 बालमजुरी निर्मूलन, 3 कुटुंब नियोजनाला चालना द्या, 4 माता आणि नवजात मुलांचे आरोग्य सुधारणे. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 माता आणि नवजात मुलांचे आरोग्य सुधारणे. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. मुलांसाठी राष्ट्रीय कृती योजना यावर लक्ष केंद्रित करते. आणि याचे ऑप्शन आहे 1 बाल संरक्षण आणि कल्याण, 2 बाल शिक्षण, 3 महिला सक्षमीकरण, 4 माता आरोग्य. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 बाल संरक्षण आणि कल्याण. आता पुढचा प्रश्न पाहू.
ICDSच्या कोणत्या घटकाचा उद्देश मुलांना पूरक पोषण प्रदान करणे आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, 2 किशोरी शक्ती योजना, 3 मध्यान्ह भोजन योजना, 4 अंगणवाडी सेवा. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 अंगणवाडी सेवा. चला आता पुढचा प्रश्न पाहू. सक्षम अंगणवाडी आणि पोषण योजना यावर लक्ष केंद्रित करते. आणि याचे ऑप्शन आहे 1 अंगणवाडी सेविकांचा कौशल्य विकास, 2 बाल पोषण आणि विकास, 3 महिला उद्योजकता, 4 महिला साक्षरता. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 अंगणवाडी सेविकांचा कौशल्य विकास. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. प्रधानमंत्री सुरक्षा मातृत्व अभियान प्रदान करते. आणि याचे ऑप्शन आहे 1 गर्भवती महिलांसाठी रोजगाराच्या संधी, 2 गर्भवती महिलांना मोफत आरोग्य सेवा, 3 गरोदर महिलांना रोख प्रोत्साहन, 4 गरोदर महिलांसाठी शैक्षणिक सहाय्य. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 गर्भवती महिलांना मोफत आरोग्य सेवा. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण माह हा प्रचार करण्यासाठी पाळला जातो. आणि याचे ऑप्शन आहे 1 माता आरोग्य, 2 बाल पोषण, 3 महिला सक्षमीकरण, 4 प्रौढ शिक्षण. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 बाल पोषण. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजना कधी सुरू करण्यात आली? आणि याचे ऑप्शन आहे 1 1975, 2 1980, 3 1990, 4 2000. तर पहा, एकात्मिक बाल विकास सेवा योजना म्हणजेच ICDS योजना ही 1975 या वर्षी सुरू करण्यात आली. या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 1975. चला आता पुढचा प्रश्न पाहू.
पोषण अभियानात बालकांच्या आरोग्य स्थितीचे मूल्यमापन कोण करते? आणि याचे ऑप्शन आहे 1 शिक्षक, 2 अंगणवाडी सेविका, 3 पोलीस, 4 वैद्यकीय अधिकारी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 अंगणवाडी सेविका. बालकांच्या आरोग्य स्थितीचे मूल्यमापन हे अंगणवाडी सेविका करते. चला आता पुढचा प्रश्न पाहूया. पोषण अभियानात बालकांसाठी पोषणाचे कोणते उपाय केले जातात? तर पहा, याचे ऑप्शन आहे 1 समाजकार्य, 2 केवळ खेळ, 3 पूरक आहार, आरोग्य तपासणी आणि जनजागृती, 4 केवळ शिक्षण. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 पूरक आहार, आरोग्य तपासणी आणि जनजागृती. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानातील ममता कार्ड कोणत्या उद्देशाने वापरले जाते? आणि याचे ऑप्शन आहे 1 शिक्षणाच्या नोंदी, 2 बालकांच्या पोषण नोंदी, 3 वैद्यकीय तपासणी नोंदी, 4 रोजगार माहिती. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 बालकांच्या पोषण नोंदी. चला आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानाच्या माध्यमातून अंगणवाडी केंद्रात कोणता मुख्य उपाय केला जातो? आणि याचे ऑप्शन आहे 1 केवळ आर्थिक मदत, 2 पूरक पोषण आहार आणि आरोग्य तपासणी, 3 सामाजिक सभा, 4 फक्त आरोग्य शिक्षण. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 पूरक पोषण आहार आणि आरोग्य तपासणी. आता पुढचा प्रश्न पाहू. पोषण अभियानात कोणत्या जीवनसत्वाच्या पूरकतेसाठी महत्त्व दिले जाते? आणि याचे ऑप्शन आहे 1 जीवनसत्व ए आणि आयरन, 2 जीवनसत्व डी, 3 फक्त जीवनसत्व सी, 4 जीवनसत्व के. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 1 जीवनसत्व ए आणि आयरन. आता पुढचा प्रश्न पाहू.
United Nation Organisation Rajiv Gandhi Khel Ratna पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? आणि याचे ऑप्शन आहे 1 शिक्षण, 2 साहित्य, 3 क्रीडा, 4 विज्ञान. आणि याचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 3 क्रीडा. चला आता पुढचा प्रश्न पाहू. जिल्हा नियोजन मंडळाचे अध्यक्ष कोण असतात? आणि याचे ऑप्शन आहे 1 जिल्हा परिषद अध्यक्ष, 2 पालकमंत्री, 3 विभागीय आयुक्त, 4 जिल्हाधिकारी. आणि या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 2 पालकमंत्री. आता पुढचा प्रश्न पाहू. मुख्यमंत्री खालीलपैकी कोणाला जबाबदार असतात? आणि या प्रश्नाचे ऑप्शन आहे 1 पंतप्रधान, 2 राष्ट्रपती, 3 राज्यपाल, 4 विधानसभा. तर पहा, या प्रश्नाचे उत्तर आहे ऑप्शन नंबर 4 विधानसभा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, प्रश्नांची उत्तरे येत असेल तर कमेंट करून सांगा आणि ज्यांची एक्झाम आहे त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ भेटत राहतील.